CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Kavathemahankal तालुक्यात नरसिंहगाव सिमेंट कारखान्यामध्ये काम करणाऱ्या दोघा कामगारांमध्ये झालेल्या किरकोळ वादातून एकाचा खून झाल्याचं समोर येत आहे. मनीष वर्मा असं खून झालेल्या कामगाराचं नाव आहे, तर मुनीम कुमार धुर्वे असं संशयित आरोपीचं नाव आहे. नरसिंहगाव तालुका कवठेमहांकाळ इथं मिरज पंढरपूर महामार्गावरील एका सिमेंट कारखान्यात काम करणाऱ्या मनीष वर्मा राहणार अमरवाडा, मध्य प्रदेश, सध्या राहणार नरसिंहगाव, तालुका कवठेमहांकाळ आणि मुनीम कुमार धुर्वे राहणार अमरवाडा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश, सध्या राहणार नरसिंहगाव, कवठेमहांकाळ या दोन कामगारांमध्ये किरकोळ वाद झाला. यामध्ये मनीष वर्माचा खून करून मुनीम कुमार धुर्वे पसार झाला आहे. या प्रकरणी धनंजय महादेव खोत यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार संशयित मुनीम कुमार धुर्वे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिरज पंढरपूर महामार्गावरील नरसिंहगाव इथं एका सिमेंट आर्टिकल कारखान्यात मध्य प्रदेश इथले मनीष वर्मा आणि मुनीम धुर्वे काम करत होते. दोघेही मध्य प्रदेशातील अमरवाडा गावचे. गेल्या 3 वर्षांपासून ते नरसिंहगाव इथं सिमेंटच्या साहित्य बनवण्याचं काम करत होते. दिनांक 12 डिसेंबर रोजी कवठेमहांकाळ इथं बाजार करून कारखान्यात आले असता जेवण करून दोघेही आपापल्या खोली बाहेर झोपले होते. बुधवारी सकाळी त्यांचा मित्र राजेश साऊ हा त्यांना उठवण्यास गेला असता मनीष वर्मा गंभीर जखमी अवस्थेत पडलेला दिसून आला, तर मुनीम धुर्वे हा रात्रीच गायब झाला होता. राजेश भाऊ यांनी याची माहिती कारखान्यातील दिवाणजी धनंजय खोत राहणार थबडेवाडी, तालुका कवठेमहांकाळ यांना फोनवरून दिली. खोत यांनी तात्काळ कारखान्यात आले. जखमी मनीष वर्मा याला कवठेमहांकाळ इथल्या उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास उपनिरीक्षक विनायक मासाळे करीत आहेत. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.